नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
काय म्हणतो पाऊस पाणी?
पाऊस भरपूर आहे.
आता जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा? आमदार अतुल बेनके योग्य की बदलायला हवेत?
बदलायला हवे.
बदलायला हवेत. कोण आमदार पाहिजे?
शरद दादा.
शरददादा सोनवणे. का बरं शरददादा सोनवणे?
काम करायची पद्धत वेगळी आहे, चांगली आहे.
काम करायची पद्धत
चांगली आहे त्यांची.
मग तरी 19ला लोकांनी त्यांनी घरी बसवलं लोकांनी.
त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं ना, त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं.
आता शेरकर, बेनके, सोनवणे अशी लढत झाली तर?
तरी पण शरददादाच येतील निवडून.
शरददादाच. शरददादा या भागात कधी फिरतात का?
येतात ना.
येत आहेत.
हो.
त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे का?
नंबर नाही आपल्याकडे, पण येते, भेटते.
येत आहेत. आमदार शरददादा पाहिजे, बेनके का नको?
कामाची पण एवढं हे नाही ना त्यांचं.
संपर्क नाही का?
हां.
भाऊ नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी मेमाने.
काय म्हणतो पाऊस?
पाऊस आहे, भरपूर आहे एकदम.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, हवा कोणाची? आमदार कोण हवा? बेनके, सोनवणे, शेरकर, खंडागळे, बाळासाहेब दांगट?
तर नवीन चेहरा शेरकर.
शेरकर पाहिजे. शेरकरांना ओळखता का?
हा, ओळखतो ना, आलते ना ते आमच्याकडे पाठीमागं खासदारकीच्या वेळेस.
कधी आलते? खासदार केवळ आलते. विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
विद्यमान आमदारांचं काय नाही, तसं कामं नाही काही इकडे गेले त्यांनी. कारण कसं, मी स्वतः माझ्या गावचं हे नाही तर रस्त्याचं प्रस्ताव बगाडवाडी, पारगाव.
कुठलं गाव? बर.
तर त्यावेळेस आम्ही मतदान त्यांनाच केलं होतं. स्वतः मी बगाड साहेबांना घेऊन गेलतो. ते म्हणजे करू करू काम, तर कामचं काय काम ते रस्त्याचं केलंच नाही. आज 30-35 वर्ष झालं ते रस्त्याचं काम झालं नाही अजून पूर्ण.
शेरकरांनी काय केलं?
शेरखान काय नाही, नवीन चेहरा आहे त्यांचा, नवीन चेहरा.
अच्छा, नवीन चेहरा.
तर प्रत्येक
आणि माजी आमदार शरद सोनवणे?
ते पण चांगले आहेत. त्यांनी त्यांच्या काळामध्ये रस्त्याचे कामे चांगले केली जुन्नर तालुक्यामध्ये.
मग आता बेनके, शेरकर आणि सोनवणे तिघांपैकी पसंती कोणाला?
तसं काय नाही, पसंतीचा विषय काय नाही, तर जे कामं करते त्यांना सहकार्य करावंच लागतं ना.
आता 5 वर्षामध्ये आपण पाहिलं आलेख ना, उजवं कोण?
तर सोन्यांचं काम तसं चांगलंच आहे.
आमदार कोणाला करायचं?
आता आमचं तर नवीन चेहरा चालू आहे यावर्षी, नवीन चेहरा.
नवीन चेहरा. आता शेरकरांचा पक्ष आहे काँग्रेस, हाताचा पंजा.
हो ना,
कुठल्या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढावी?
त्यांनी काँग्रेसतून लढवली पाहिजे, कारण मी पण काँग्रेसचाच पहिल्यापासून स्टार्टपासून काँग्रेसचाच माणूस आहे.
मग काँग्रेसला उमेदवारी मिळेल का?
काँग्रेसला उमेदवार भेटले किंवा नाही भेटले हे नाही सांगता येत, पण काँग्रेस आम्ही
मग शेरकरांनी शरद पवारांच्या पक्षात जावं?
गेलंच पाहिजे ना. मग आता काँग्रेस म्हणल्यानंतर शेवटी त्यांचं एकत्र आहे ना पक्ष.
पवारांच्या पक्षात गेल्यावर शेरकर विजयी होतील का?
100%, कारण काँग्रेस म्हणून.
काँग्रेस म्हणून.